गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. तुम्ही ओळखलंच असेल, मी म्हातोबाच्या देवळाच्या पायऱ्यांवर उभा आहे. सगळ्या पायऱ्या उतरून मी आलेलो आहे आणि मी आता घरी निघालेलो आहे. छान ना? हे काल मी खूप दिवसांनी चालताना व्हिडिओ केला, सेल्फी स्टिकला लावून बॅक कॅमेऱ्याने. त्यामुळे मला खूप आनंद झाला की फिरणं तर फिरणं, पण फिरण्याबरोबर व्हिडिओ पण करणं. <laughs> असा वेळेचा सदुपयोग कसा करायचा ही गोष्ट काल मला अगदी व्यवस्थित जमली. तरी काय झालं, तरी तो कालचा व्हिडिओ त्याच्यात विशेष काही एडिट करायला नव्हतं, पण तरी मी तो इतका मी काल घरी गेल्यानंतर बिझी होतो की काल मी तो अपलोड केला नाही. आता मी तो आज करणार आहे आणि मग हा जो व्हिडिओ हा मी संध्याकाळी करेन. तर असा हा चालता चालता व्हिडिओ करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि चालता चालता व्हिडिओ करण्यामागचे जे फायदे आहेत ना, म्हणजे मला वेळेचा सदुपयोग हा एक फायदा आहे, पण तुम्हाला सुद्धा ना हा व्हिडिओ बघताना असं म्हातोबाच्या टेकडीवर फिरल्याचं समाधान मिळेल. तर हे बघा ना, हा रस्ता बघा, मी दाखवतो तुम्हाला. हा बघा रस्ता किती सुंदर आहे ना, है ना, किती सुंदर रस्ता आहे तो. तर अशा या सुंदर रस्त्यावर मला व्हिडिओ करताना बघून आणि त्या तरुणाला जॉगिंग करताना बघून मला खात्री आहे की तुम्हाला सुद्धा जॉगिंग करण्याचा, टेकडीवर फिरण्याचा, सकाळ सकाळी उठल्यानंतर एक अर्धा एक तास निसर्गात फिरण्याचा मोह होईल, है ना.
मी मी सुद्धा ना, मी मगाशी यूट्यूब शॉर्ट करताना मला असं जाणवलं ना ते की हा जो माझा दिन दिनक्रम आहे कुठला, की सकाळी उठायचं, सकाळी उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आणि हे असं म्हातोबाच्या टेकडीवर हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असा दिवस सकाळचा एक दीड तास काढायचा. हा जो माझा दिनक्रम आहे ना, हा दिनक्रम तर हा मला खूप आवडतो, हा अतिशय आवडतो. म्हणजे मला सगळं ब्रह्ममुहूर्तावर उठायला आवडतं, शुचिर्भूत व्हायला आवडतं. शुचिर्भूत हा शब्दही मला फार आवडतो. शुचिर्भूत म्हणजे काय की संडासला जायचं आणि आंघोळ करायची असं म्हणण्यापेक्षा शुचिर्भूत व्हायचं हे मला खूप आवडतं. आणि मग म्हातोबाच्या टेकडीवर येऊन एक दीड तास निसर्गाच्या सहवासात घालवायचा. हा. आणि त्याच वेळेला YouTube short, YouTube video, YouTube live, WhatsApp status, Google मॅपवर आपला स्टेटस, असं सगळं पोस्ट करण्याचे उद्योग करायचे. हा जो दिनक्रम आहे ना, हा दिनक्रम मला फार आवडतो माझा. तर मग मगाशी यूट्यूब शॉर्ट करताना माझ्या मनात आलं की समजा या दिनक्रमाच्या ऐवजी पर्याय म्हणून दुसरा कुठला दिनक्रम मला निवडायला सांगितला, दुसरा कुठला दिनक्रम, तर मी कुठला निवडेन? तर मला पहिली गोष्ट काय सुचली की दिनक्रमामध्ये मी बदलणार काय नाही, तर ब्रह्ममुहूर्तावर उठणं आणि शुचिर्भूत होणं हे मी बदलणार नाही, हे मी नाही बदलणार. पण त्याच्यानंतर डोंगरावर हिरव्यागार झाडीमध्ये फिरण्याच्या ऐवजी जर मला असा ऑप्शन मिळाला की मी समुद्रावर जाईन, समुद्राच्या बीचवर जाईन, समुद्राकाठी जाईन आणि तिथे मी समुद्रात डुंबेन, पोहेन, समुद्रात डुबकी मारून आत जाईन आणि समुद्रातल्या माशांशी खेळेन आणि छोटे छोटे रंगीत रंगीत मासे आणि असा मी खेळत असतानाच तिकडनं एक डॉल्फिन येईल. तेव्हा माझ्या लक्षात येईल की अरे मी खूपच खोलात गेलेलो आहे. आणि मग जसे इथे मोर ओरडतात ना, तसा तो डॉल्फिन मला बघून Ravi Karandeekar <laughs> असं म्हणून असं पाणी उडवेल. मग मी त्या डॉल्फिन बरोबर खेळेन. आणि मग डॉल्फिन बरोबर खेळून झाल्यानंतर मग मी काठावर येऊन समुद्राच्या वाळूवर पडेन. थोड्या वेळाने उठून मग मी नारळाचं पाणी पिईन. आता हे सगळं करत असताना महत्वाचा प्रश्न राहिला की मग यूट्यूब शॉर्ट मी कसा काय करणार, व्हिडिओ कसा काय करणार? नो प्रॉब्लेम ना, मला माहिती आहे की मी त्याला गोप्रो घेईन आहे ना, आणि मग गोप्रोवर अंडर वॉटर समुद्रामध्ये डॉल्फिनशी खेळताना, आणि हा एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी मला सर्फिंग पण करावं असं वाटेल. जर त्या दिवशी लाटा चांगल्या असतील तर सर्फिंग करेन. तर हे सगळं शूट करायला माझ्याकडे गोप्रो असणारच ना, है ना. त्यामुळे आपला नेहमीचा जो कार्यक्रम आहे इथला त्याच्यातला सुद्धा हा भाग बदलणार नाही. यूट्यूब शॉर्ट, यूट्यूब व्हिडिओ आणि यूट्यूब लाईव्ह. वा वा. तर या म्हातोबाच्या टेकडीवर सकाळी एक दीड तास फिरण्याला मला हा ऑप्शन आवडला की एखाद्या बेटावर किंवा एखाद्या समुद्र काठी काठच्या गावावर, म्हणजे छोट्या गावावर बरं का, छोट्या गावावर, छोट्या गावात असं जाऊन राहावं. तर दुसरा पण एक ऑप्शन आहे की आपल्या नुसतंच खेळणं बागडणं करण्याच्या ऐवजी कधीतरी छोटी बोट घेऊन असं दूर समुद्रामध्ये सूर्योदय बघायला जावं, है ना. तर म्हातोबाच्या टेकडीवर नाही तर मला असं समुद्राकाठी राहून सकाळचा एक दीड तास समुद्रात घालवायला आवडेल. ही आयडिया मला अतिशय आवडली. मी ह्याच्याबद्दल असा कधी विचार नव्हता केलेला बरं का. मगाशी शॉर्ट करताना मला जाणवलं की अरे समजा दुसरा कुठला ऑप्शन असेल तर काय, है ना. चला मी आता थोडा वेळ बोलायचं थांबतो.
मग आता आम्ही पण सांगतो ना, हे साठी म्हणजे हे वेगळं आहे, ते वेगळं आहे. ते आम्ही सांगतो, प्रसाद आहे, खाणार असेल तर खा, नाही खाल्लं तरी काही फरक नाही पडत. हा, कारण त्यांना त्यांना नको ना उगाच.
नाही, प्रसाद खात होते आम्ही.
नाही सांगतोय, नाही खात.
हा.
भले भले खात नाही.
हो, त्यांना ताबडतोब खायचं.
भले भले.
अरे बाबा.
तर समुद्राकाठी एखाद्या छोट्या गावात किंवा एखाद्या बेटावर, आणि मला निर्जन बेट असलं तरी चालेल बरं का, तर समुद्राकाठी राहायला मला आवडेल आणि समुद्रावर सकाळ घालवायला आवडेल. ह्याचं आणखीन एक कारण असं आहे की समुद्रात कोणी चपला बूट घालून <laughs> समुद्रात कोणी चपला बूट घालून पोहत नाहीत असं मला तरी वाटतंय. इतकंच काय, मी बऱ्याच लोकांना समुद्राकाठी बीचवर सुद्धा अनवाणी बघितलेलं आहे ते. तर समुद्रा समुद्रात दिवस सकाळचा एखादा तास घालवण्यामागे हा आणखीन एक फायदा आहे की मी माझी अनवाणी राहण्याची हौस फिटेल, है ना. आणि या मऊ मातीचा नाही, इथे इथे जसा या मऊ मातीचा स्पर्श होतो तसा मऊ मातीचा नाही, पण वाळूचा स्पर्श तर पायाला खूप छान वाटतो, है ना. वाळूचा स्पर्श, त्याच्यानंतर पाण्याचा स्पर्श सुद्धा पायाला खूप छान वाटतो. तर त्यामुळे ठरलं काय, मला हा ऑप्शन आवडला की जर मोरांच्या ऐवजी डॉल्फिन ओरडतील, त्यामुळे तोही प्रश्न नाहीये. तर हा ऑप्शन मला आवडलेला आहे. काय की तर म्हातोबाच्या टेकडीवर निसर्गाच्या सान्निध्यात मी जसा एक तास दीड तास घालवतो सकाळचा, तर या माझ्या रुटीनला ऑप्शन ऑप्शन म्हणजे समुद्र. ठरलं तर, है ना? ठरलं. कशी काय वाटली आयडिया? कसा काय वाटला हा ऑप्शन? छान आहे ना? हं? मला आत्ताच असे ते समुद्राचे आवाज यायला लागलेत. वा, आणि समुद्रावर असा सूर्योदय होताना पण दिसायला लागलेला आहे. वा, तर या आयुष्याला या आयुष्या इतकाच सुंदर पर्याय आहे. वा, व्हेरी गुड.